ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
सर्वप्रथम मी सर्वांना त्रिवार जय भीम करतो. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतात नव्हे तर पूर्ण विश्वात बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची जयंती फार थाटामाटानं साजरी करत आहात. तसेच भुसावळ शहरामध्ये पूर्ण निळमय वातावरण झालेलं आहे. पूर्ण रंगोटी झालेली आहे, पूर्ण सजावट झालेली आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो की पहिल्यांदा भुसावळ शहरामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यावरती फार मोठा एक देखावा केलेला आहे. मी भुसावळ शहराच्या तमाम जनतेला आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये इथं आज रात्री 12 वाजता येऊन बाबासाहेबांना अभिवादन करावं. उद्या पण यावं, उद्या पण येऊन त्यांनी असंच अभिवादन करावं आणि भुसावळ शहर समितीला सहयोग करावा ही आमची नम्र विनंती. तसेच मी तुम्हाला सांगू इच्छितो की उद्या सकाळी 11 वाजता म्हणजे 14 एप्रिल सकाळी 11 वाजता बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान इथून बाईक रॅली निघणार आहे. तुम्ही सर्व युवकांना, भुसावळकरांच्या पूर्ण युवकांना मी आवाहन करतो की सर्वात जास्तीत जास्त संख्येमध्ये येऊन बाईक रॅली सक्सेस करण्यासाठी मदत करावी. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा
HK style, HK style.
आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची, भीमाची जयंती जगात भारी. माझ्या भीमाची, भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली, शिकवली जगाला दुनियादारी. त्यानं शिकवली, शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची, भीमाची जयंती जगात भारी. माझ्या भीमाची, भीमाची जयंती जगात भारी.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.